नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपवासाचा असा एक सोपा पदार्थ दाखवत आहे जे करायला काही वेळ पण लागत नाही आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे. तर खूप सोपा पदार्थ आहे आणि याला काही जास्त जिन्नस लागत नाही. तर हे आहेत बटाट्याचे पॅटीस. तर मी हे कसे केले त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता मी हे बटाटे आहेत ते उकडूनच घेतले होते. तर आधी हे सोलून घ्यायचे व्यवस्थित, साल वगैरे काढून घ्यायचं आहे. आता ह्याला असे मी सगळे व्यवस्थित असे साफ करून घेतलेले आहेत बटाटे. तर हे बटाट्याचं पॅटीस खूप झटपट होणार आहे आणि खूप टेस्टी लागतं. तर आता हे मी किसणीवरच किसून घेतलेलं आहे, तर तुम्ही मॅश करून पण शकता. तर आता हे जी मी ठेचा घेतलेला आहे फक्त हिरवी मिरची आणि आलं घेतलेलं आहे. तर हिरवी मिरची 2 घेतलेले आहेत आणि आलं थोडंसं घेतलेलं आहे आणि ह्याचं मी भरडून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. तर मी हा 1 चमचा घातलेला आहे. तर तिखटीप्रमाणे तुम्हाला जर वाढवायचं तर वाढवू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा जिरं घातलेलं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही जास्त काही लागणार नाही आहे. तर हे सगळं असं हाताने व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. बघा, हे मी चांगलं असं व्यवस्थित मॅश करून घेतलं आहे. आता हे गोळे करताना चिटकू नये म्हणून मी थोडंसं ऑइल घातलेलं आहे. तर आता हे थोडंसं मी ऑइल घातलेलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते, असे हातानेच गोल करून घ्यायचे आहेत. तर आता हे सगळे असे गोल मी पॅटीस चपटे असे तयार करून घेतलेले आहेत बघा मस्तपैकी. तर आता हे रेडी आहेत. तर आता ह्याला वरती लावायसाठी मी हे वरीचे तांदूळ आहेत त्याला मी मिक्सरमध्ये त्याचं पीठ काढून घेतलेलं आहे. तर हे रवासारखं पीठ करून घेतलेलं आहे मी. आता हे पीठ ह्याला लावायचं. तर आधी मी तव्यावर थोडंसं ऑइल घालून घेतलं आहे आणि त्याला व्यवस्थित मी ते लावून घेतलेलं आहे पॅटीसला आणि असं तव्यावर शॅलो फ्राय करायला ठेवून दिलेले आहे. तर आता हे सोडताना जरा गॅस फास्ट ठेवायचा आहे, नंतर गॅस स्लो करायचा आहे थोड्या वेळासाठी. आता हे थोडंसं ऑइल परत घालते मी वरून आणि चांगलं हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर आता एका बाजूने मी व्यवस्थित असं पलटी करून घेतलेले आहेत. तर आता मी गॅस बारीकच आहे, थोड्या वेळाने परत फास्ट करायचा थोडा आणि परत स्लो करायचा आहे आणि असे हे पॅटीस व्यवस्थित तव्यावर फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता हे व्हायला आलेत पॅटीस. तर जरा अजून एकदा मी व्यवस्थित बघा मस्त असे झालेले आहेत. तर ह्याला तुम्ही अशी खोबऱ्याची चटणी घेऊ शकता, खूप छान लागेल. तर बघा असे मस्तपैकी खूप गोल गोल असे पॅटीस तयार आहेत आणि खायला पण खूप क्रिस्पी लागतात, आतून असे मऊ आहेत. आणि आता ह्याच्याबरोबर मी खायला ना दही घेतलेली आहे. चटणीपेक्षा दहीबरोबर खूप छान लागतात हे पॅटीस. तर तुम्ही नक्की एकदा तरी हे पॅटीस तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर हे पॅटीस तुम्हाला आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.